जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
नाणारबाबतची सुकथनकर समिती शासकीय नसल्याचा आरोप करत तसंच जनसुनावणी नाणारमध्ये घ्यावी अशी मागणी करत नाणार प्रकल्प विरोधकांनी समितीचं रत्नागिरीतलं कामकाज स्थगित केलं. नाणार प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या काय आहेत, समस्या कोणत्या आहेत हे जाणून घेण्यासाठी सुकथनकर समिती नियुक्त करण्यात आली आहे. या समितीनं मंगळवारी रत्नागिरी इथं जनसुनावणी घेतली. यावेळी प्रकल्प विरोधी नेते तसेच समर्थकही हजारोंच्या संख्येनं आले होते. कडक बंदोबस्तात ही सुनावणी झाली. शिवसेनेचे खासदार विनायक राऊत, आमदार राजन साळवी, आमदार उदय सामंत, प्रकल्प विरोधी कृती समितीचे अध्यक्ष अशोक वालम यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी समितीसमोर अनेक प्रश्न उपस्थित केले. समिती सरकारची नसल्याचा आरोप यावेळी शिवसेना नेत्यांनी केला. त्याचबरोबर ही जनसुनावणी नाणार इथं घेण्याची मागणी करण्यात आली. शासनाकडून या समितीबाबतचं पत्र मिळत नाही तोवर समितीचं कामकाज स्थगित करण्यात यावे अशी मागणी शिवसेना नेत्यांनी केली. त्यानंतर समितीचे अध्यक्ष सुकथनकर यांनी कामकाज स्थगित केल्याचं जाहीर केलं.
गठनाबद्दल प्रश्न उपस्थित केले आणि ते म्हणाले की त्याचं स्पष्टीकरण शासनाकडून मिळवून नंतरच तुम्ही तुमचं कामकाज पाहिजे तर पुढे चालू ठेवा. तेव्हा त्यांच्यावर त्याबद्दल संघर्ष निर्माण करण्याची गरज नाही. तेव्हा आम्ही असं ठरवलं की सध्या आपलं कामकाज आज आजचं सस्पेंड करू आणि मग हां स्थगित करू आणि नंतर काय जे क्लॅरिफिकेशन आहे ती मिळवून मग पुढे कामकाज सुरू होईल. ती नियुक्ती कोणाची आहे, शासकीय कसली आहे की नाही, शासनाची समिती आहे की कंपनीने नेमलेली समिती आहे वगैरे असे प्रश्न. आर आर पी सी एलनी नियुक्तीचे आदेश काढले शासनाने सांगितल्यानुसार.
खरं म्हणजे सुकथनकर समितीचं हे काय बांडगुळ उभं केलेलं आहे कंपनीने. ह्या समितीला कोणताही अधिकृतपणा नाही, वैधता नाहीच नाही. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये ज्यावेळेला आमचे आमदार राजन साळवी, आमदार उदय सामंत, वैभव नाईक आणि सदा चव्हाण आणि इतर सर्व आमदारांनी नाणार रिफायनरीचा जो लक्षवेधी मांडली होती किंवा मुद्दा उपस्थित केला, त्यावेळेला या राज्याचे उद्योगमंत्री सुभाष देसाई, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार अठरा रोजी जो स्पष्ट आश्वासन दिलेलं आहे की रिफायनरीच्या कामकाजाला पूर्णपणे स्थगिती देण्यात आलेली आहे. यापूर्वी आमच्या समितीच्या तिथले स्थानिक ग्रामस्थांच्या वतीने मग अशोक वालम असतील, भाई सामंत असतील, ह्या समितीच्या माध्यमातून इतर सरपंचांनी जे निवेदनं दिलेले आहेत त्याचा सर्वकष मुख्यमंत्र्यांनी अभ्यास केला आणि त्या सभागृहामध्ये जाहीरपणे आश्वासन दिलेलं आहे की या पुढील कामकाजाला पूर्णपणे स्थगिती देत आहोत. शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी जी बाजू मांडली त्या अनुषंगाने. असं असताना सुकथनकर समितीसारखं एक बेकायदेशीर समिती या जिल्हा जिल्ह्यामध्ये येते, जिल्हाधिकारी कार्यालयाचा वापर केला जातो बेकायदेशीरपणे, सभागृहाचा अवमान करून या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाचा वापर केला गेला आणि त्याचबरोबर संपूर्ण रिफायनरी परिसरामध्ये एकशे एकोणपन्नासची नोटीस देण्यात आली ग्रामस्थांना.
आणि त्यांच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण करण्यात आलं आणि त्यामुळे अशा पद्धतीने दडपशाही वृत्तीने ह्या ह्या समितीच्या माध्यमातून कामकाज रेटण्याचा जो प्रयत्न केला गेला त्याला आम्ही हरकत घेतली. जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही त्यांच्या पद्धतीने जिल्हाधिकारी कार्यालयाचा तुम्हाला वापर करू देता येणार नाही हे आम्ही या ठिकाणी सांगितलं. आणि सुकथनकरांसारख्या एका ज्येष्ठ शासकीय प्रशासकीय अधिकारी होते, त्यांच्यासमोर आम्ही बाजू मांडलेली आहे समितीच्या वैधतेबद्दल आणि त्यामुळे त्यांना ती पटली, त्यांनी त्यांचं कामकाज.
मी स्वतः जॉईंट सीओशी बोललो, त्यांनी सांगितलं की विधानसभेमध्ये आश्वासन द्यायच्या अगोदर एक फक्त नॉमिनल पत्र दिलेलं होतं, परंतु ही समिती जी नेमलेली आहे ही पूर्णतः कंपनीची समिती आहे, याच्याशी शासनाचा कुठचाही संबंध नाही. आणि ही जी समिती नेमायचं पत्र दिलेलं होतं ते विधानसभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी आश्वासन द्यायच्या अगोदर नेमलेलं होतं आणि त्याच मुद्द्यावर खासदार साहेबांनी, राजन साळवे साहेबांनी, वालमांनी आक्षेप घेतला आणि त्याच्यामुळेच ही समिती काशा गुंडाळून परत गेलेली आहे.
जनतेचा प्रश्न आम्ही सभागृहामध्ये मांडला. तो सभागृहामध्ये मांडल्यामुळे त्यामध्ये उद्योगमंत्री सुभाष देसाई साहेबांनी उत्तर दिलं, त्यालाच उत्तर माननीय मुख्यमंत्री म्हणून दिलं. त्यामुळे स्पष्ट त्यांनी केलं होतं त्या विधानामध्ये की समितीचा उल्लेख त्यांनी केला गेला नव्हताच, परंतु संपूर्ण हे काम स्थगित करण्यात येत आहे असं स्पष्ट निर्देश त्यांनी दिले होते. दुर्दैवाने ही समिती कंपनीने नेमली, या ठिकाणी आली, त्यांचं जिल्हाधिकाऱ्यांनी स्वागत केलं, परंतु या ठिकाणी आम्ही जे मुद्दे मांडले त्या मुद्द्याच्या माध्यमातून निश्चितपणे जिल्हाधिकारी कार्यालयाचा वापर केल्यामुळे हे बेकायदेशीर आहे आणि म्हणून येणाऱ्या अधिवेशनामध्ये निश्चितपणे जिल्हाधिकाऱ्यांच्या विरुद्ध, समितीच्या विरुद्ध आम्ही हक्कभंग मांडणार, ही आमच्या आमदार म्हणून भूमिका आहे.
शासन प्रशासनावर आणि प्रशासन तिथल्या ग्रामस्थांवरती अशाच प्रकारे नेहमी सतत दबाव आणून हा प्रकल्प रेटण्याचा नेहमी प्रयत्न करत आले आहेत आणि त्याचंच हे आज तुमच्या समोर आलं आहे पुन्हा एकदा. जर तुम्ही एखाद्या बा-, बाजूने समिती बसवताय लोकांचं म्हणणं ऐकून घ्यायला आणि जी लोकं येणार आहेत त्यांच्या त्यांनाच तुम्ही नोटिसा बजावताय एकशे एकोणपन्नासच्या, जे याचा अर्थ त्या लोकांनी घाबरून येऊ नये आणि मग ते न आल्यामुळे बाहेरच्या आजूबाजूच्या कंपनीच्या दलालांच्या माध्यमातून आज ब-, आपण बघत असाल तळ कोकणापासूनचे समर्थक तळ कोकणापासूनचे ते प्रकल्पग्रस्त आणि प्रकल्प बाधित सुद्धा नाही आहे, तर इतर तालुक्यातून पण लोकांना इथे गाडी भरून भरून आणलं गेलं आहे आणि उद्याही आणणार होते मोठ्या प्रमाणात.
समर्थक पण आले आज.
म्हणून आम्ही सर्व पक्षीय, अ, त्यांना आव्हान केलं सर्व पक्षांना की या आणि सर्व लोकप्रतिनिधींनी आणि तिथल्या स्थानिक ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी येऊन फक्त इथे विरोध करायचा आहे, लोकांनी यायची गरज नाही, कारण ही बेकायदेशीर समिती असल्या कारणाने आम्ही त्यांच्यावरती बहिष्कार टाकला.